नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज आपण वाचूयात भाग 21वा. अशी ही मयसभा एकदा तरी पाहावीच असा कर्णालाही वाटत होतं, परंतु पितामह भीष्मांनी राजसूय यज्ञाच्या तयारीत दुर्योधनासह सर्वांनाच गोवून टाकलं. स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी कामं वाटून दिली. प्रत्येकाला काही ना काही काम देण्यात आलं. यज्ञात बळी देण्यासाठी लागणारे पशु पुरवायची व्यवस्था दुःशासनावर सोपवण्यात आली. आलेल्या नजराण्याची मोजदाद आणि त्यांची व्यवस्था ठेवायचं काम दुर्योधनावर सोपवण्यात आलं. भोजन व्यवस्थेची संपूर्ण जबाबदारी श्रीकृष्णानं स्वतःकडे घेतली होती. त्याच्या नेतृत्वाखाली शतावधी वाढपी वाढायचं काम करत होते. सहस्त्रावधी लोक सोन्याच्या ताटात जेवत होते. कर्णाला मात्र पितामहांनी कुठलंच काम सांगितलं नाही. सांगितलं नाही की सांगायची त्यांची इच्छा नव्हती हे कळालं नाही. तो आपल्या परक्या अभ्यागतासारखा इकडे तिकडे वावरत होता. कधी दुर्योधनासोबत दिसत होता तर कधी दुःशासनासोबत बळी देण्यासाठी लागणाऱ्या पशूंची मोजदाद करत होता. प्रत्यक्ष राजसूय यज्ञाचा दिवस उजाडला. तुपाच्या आहुतींच्या वासानं आणि धुरानं इंद्रप्रस्थ नगरीचा आसमंत कोंदाटून गेला. त्या भव्य यज्ञ मंडपात महाराणी द्रौपदीसह सिंहासनावर बसलेल्या युधिष्ठिरांच्या मस्तकावर सप्त नद्यांच्या पवित्र जलाचा अभिषेक करण्यात आला. सुवर्ण सिंहासनाच्या दोन्ही बाजूला उभे असलेले भीम आणि अर्जुन सम्राट युधिष्ठिराला चौऱ्या ढाळू लागले. नकुल सहदेव सम्राटाची आज्ञा ऐकण्यासाठी समोर उभे राहिले. भरतभूमीतील समस्त क्षत्रिय राजांच्या साक्षीनं युधिष्ठिर सम्राट झाल्याची घोषणा करण्यात आली. तो विधी पार पडताच सम्राट युधिष्ठिर देशोदेशीहून आलेल्या नजराण्यांचा स्वीकार करायला उभा राहिला. नजराणा दाखल आलेल्या प्रत्येक वस्तूला सम्राटाचा स्वीकृतीदर्शक हस्तस्पर्श झाल्यावर ती दुर्योधनाकडे सुपूर्द करण्यात येत होती. शतानिक, मदिराक्ष हे दोघे बंधू आणि ज्येष्ठ पुत्र श्वेत यांच्यासह राजसूय यज्ञासाठी आलेला मत्स्य देशाचा राजा विराट यानं सुवर्णमालांनी युक्त असे 2 सहस्त्र हत्ती सम्राटाला भेट म्हणून दिले. किरातांचा राजा आणि पांडुराजाचा मित्र भगदत्त यानं हत्ती, जातिवंत अश्व आणि दासदासी यांच्यासह रत्नमाणक, सुगंधी वनस्पती, मृगाजीन आणि आपल्या कामरूप देशात निर्माण होणारं उत्कृष्ट हस्तिदंत दिलं. याखेरीज मुद्दाम तयार करून घेतलेलं हस्तिदंती मुठीत जडलेलं खग्ग त्यानं सम्राट युधिष्ठिराला भेट दिलं. कोसल नरेश बृहद्बल यानं 14 सहस्त्र उत्तम अश्व दिले. पांचाल देशाचा युवराज धृष्टद्युम्न यानं 14,000 दास त्यांच्या बायका मुलांसह अर्पण केले. सिंधराज जयद्रथानं सुवर्णमाला घातलेले 25,000 उत्तम अश्व युधिष्ठिराला भेट दिले. कलिंगराज चित्रांगदानं उत्तम प्रकारच्या मणिरत्नांनी भेट सम्राट युधिष्ठिराला सादर केली. ताम्रलिप्तीच्या राजानं उत्तम रेशमापासून तयार केलेली अगणित वस्त्र अर्पण केली. कांबोज देशाचा राजा सुदक्षिण यानं उत्तम प्रतीचे 300 अश्व, उंट, अगणित लोकरी वस्त्र आणि मृगचर्म दिली. हिमालयातून आलेला तांगण जमातीचा राजा सुबाहू यानंही लोकरी वस्त्र आणि हिमालयात सापडणाऱ्या सोन्यापासून तयार केलेल्या सोन्याच्या लगडी आणि बहुमूल्य सुवर्णालंकार भेट दिले. सिंहलदीपच्या राजानं निवडक समुद्री शंख सम्राटाला दृष्टीपूत केले. पांड्य राजा मलयध्वज यानं मलय पर्वतातील सुगंधी चंदनाचे 96 भारे अर्पण केले. शिवाय तितकेच उत्तम प्रकारचे शंख दिले. चोल, केरळ या देशांच्या राजांनी मोती, वैदूर्य आणि चित्रक या नावाची अनमोल रत्न अर्पण केली. ते अगणित नजराणे स्वीकारताना आणि त्याची मोजदाद ठेवताना दुर्योधनाचे हात दुखून आले. अजूनही कित्येक राजे आणि देशोदेशीहून आलेले सार्थवाह सम्राटाच्या भेटीसाठी तिष्ठत उभे होते. काश्मीरच्या राजानं नाना प्रकारच्या उपहार सामग्रीसह आपल्या देशातील रसाळ व मधुर अशा द्राक्षांचे घोस आणले होते. हिमालयात वास्तव्य करणाऱ्या खस, दरद या जमातींच्या राजांनी उत्तम प्रकारच्या मधाचे हंडे आणले होते. आनर्त देशातील भरुकच्छच्या सार्थवाहांनी लांब सडक केसांच्या 1000 देखण्या दासी आणल्या होत्या. याशिवाय हिमालयात व्यापार करणारे कुलिंद सार्थवाह, पंचनद प्रदेशापलीकडील यवन राजे असे कित्येक लोक सुमारे 3 खर्व सुवर्णशक घेऊन उभे होते.
अनेकांना गर्दीमुळे प्रवेश मिळत नव्हता. सर्वांनी आणलेल्या नजराण्याचा स्वीकार केल्यानंतर युधिष्ठिरानंही अमाप धनसंपत्तीचं दान केलं. त्या दिवशी इंद्रप्रस्थ नगरीत आलेला कोणीही याचक असंतुष्ट राहिला नाही. हे सर्व औपचारिक विधी संपन्न झाल्यावर सम्राट युधिष्ठिर उपस्थित अभ्यागतांच्या पाद्यपूजेसाठी सिद्ध झाला. सर्वप्रथम कोणाची पूजा करावी हा संभ्रम त्याच्या मनात होताच. विद्वत्तेचे मुकुटमणी महर्षी व्यास, द्रोणाचार्य, कृपाचार्य यांच्यासारखे विद्वान आचार्य, पितामह भीष्म यांच्यासारखे ज्येष्ठ कुरुश्रेष्ठ यांच्याखेरीज महाराजा द्रुपद, मद्रराज शल्य असे कितीतरी वयोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध राजे या सभेत उपस्थित होते. युधिष्ठिराची ती संभ्रमावस्था ओळखून पितामह म्हणाले, पुत्र युधिष्ठिर, द्वारकाधीश कृष्णाचं आगमन ही आम्हा कुरूंच्या दृष्टीनं सन्मानाची आणि आनंदाची घटना आहे. अग्रपूजेचा मान कृष्णाला द्यावा अशी माझी सूचना आहे. ती सूचना करून पितामह भीष्मांनी जणू युधिष्ठिराच्या मनातले विचारच बोलून दाखवले होते. पितामहांची सूचना त्याला आज्ञेसारखी शिरसावंद्य होती. हाती जलकुंभ घेऊन उभ्या असलेल्या सहदेवाला त्यानं संकेत केला. कृष्णाच्या पायावर पाणी घालण्यासाठी सहदेव पुढे झाला. क्षत्रियांच्या या सभेत एका हीन कुलोत्पन्न गुराख्याचा सन्मान खासा न्याय आहे. अधम माणसं इतरांनाही अधमपणाचा सल्ला देतात, यात आश्चर्य कोणतं? सल्ला घेणारा तो देणारा आणि त्याचा सन्मान होतो आहे तो, हे सारेच अधम असल्यावर असंच घडणार. चेदी देशाचा राजा शिशुपाल आसनावरून उठून त्वेषानं म्हणाला. ते दृश्य त्याला असह्य झालं होतं. संतप्त झालेला शिशुपाल मोठमोठ्यानं गरजू लागला, युधिष्ठिर, याचकांना दान देताना तू तुझी अक्कल देऊन टाकलीस की काय? या सभेत कितीतरी पात्र लोक उपस्थित असताना तुला हा अविचार सुचला तरी कसा? आमच्यासारख्या क्षत्रिय राजांना इथं बोलावून आमचा असा अपमान करायचं काय प्रयोजन आहे? आमचा अपमान करण्यासाठीच का तू आम्हाला इथं बोलावला आहेस? तुला हे धाडस झालं तरी कसं? अरे, एका यःकश्चित गुराख्याला हा सन्मान बहाल करताना त्याची कोणती थोरवी तू पाहिलीस? तुला वयाचा मान राखायचा असेल तर इथं राजा द्रुपद आहे, तुझे गुरु द्रोणाचार्य आहेत, कुलगुरु कृपाचार्य आहेत.
महर्षी व्यास आहेत. पाहिजेच तर हा थेरडा भीष्म आहे. मूर्ख असला तरी तो वयानं मोठा आहे आणि शिवाय तुझा आजोबा आहे. या सर्वांना डावलून तू या गुराख्याचा सन्मान कशासाठी? अरे, तो धड आर्य क्षत्रिय तरी आहे का? त्याचा बाप वसुदेव उग्रसेनाचा साधा सेवक होता. सन्मान स्वीकारणाऱ्यानंही स्वतःची योग्यता पाहूनच तो स्वीकारावा. लोणी चोरून खाल्लं म्हणून ते आपल्यासाठीच काढून ठेवलं होतं असं कुत्र्यानं समजू नये. तू सामर्थ्य आणि पराक्रमाचीच पूजा करणार असशील तर अश्वत्थामा, दुर्योधन यांच्यासारखे महारथी वीर इथं उपस्थित आहेत. जरासंधासारख्या बलशाली योद्ध्याला पराभूत करणारा हा महारथी कर्ण इथं उपस्थित आहे. पण त्याच जरासंधाच्या भीतीनं द्वारकेला पळून गेलेल्या एका गुराख्याला हा सन्मान बहाल करून तू आम्हा क्षत्रियांचा घोर अवमान केला आहेस. आर्य धर्म पायदळी तुडवला आहेस. तू अजून तरुण आहेस, अल्पमती आहेस, क्षत्रिय रीतिरिवाजांविषयी अनभिज्ञ आहेस. पण तुला तरी आर्यधर्म कुठला माहीत असणार म्हणा. या भीष्मासारखा मूर्ख थेरडा तुझा सल्लागार असल्यावर असाच घडणार. इथं बोलावून तू आमचा अपमान केला आहेस. सम्राट पद धारण करून तू असल्या अधर्माचीच तळी उचलणार असशील तर आम्ही तुझ्या सम्राट पदाला भीक घालत नाही. असला अधर्म पाहून ज्यांची दातखिळी उचकटत नाही त्या जिभा मूक झालेल्या षंढांचा मी धिक्कार करतो. आर्य धर्म जाणणाऱ्यांनी तरी इथपर या या सभेत बसू नये हेच खरं. आम्ही सारे आर्य क्षत्रिय तुझ्या या यज्ञ मंडपाचा त्याग करतो. चला. यज्ञ मंडपात उपस्थित असलेल्या क्षत्रिय राजांना आवाहन करून स्वतः शिशुपाल बाहेर निघाला. त्याच्या वक्तव्यानं उत्तेजित झालेले काही सभाजन आसन सोडून उभे राहिले आणि बाहेर निघाले. युधिष्ठिर धावत जाऊन शिशुपालाची विनवणी करू लागला. राजन, राजन, असं म्हणू नका नो. पितामहांसारखे धर्मज्ञ उपस्थित असताना चुकीचं काही घडणार नाही. त्याची समजूत घालू नकोस युधिष्ठिर. ओरकट बुद्धीच्या माणसाला कृष्णाची थोरवी काय कळणार? भीष्म म्हणाले. शिशुपालानं केलेला तो औचित्य भंग पाहून सहदेवाचा शीघ्रकोप जागा झाला. तो म्हणाला, पांडवांचा सखा कृष्ण या सन्मानाला पात्र नाही असं म्हणणाऱ्यानं पुढे यावं. त्याचं मस्तक ठेवून पायाखाली तुडवतो.
सभेत भीषण शांतता पसरली. प्रत्येकाच्या मनात आता शिशुपाल आणि सहदेव यांच्यात द्वंद्व सुरू होतं की काय अशी आशंका निर्माण झाली. परंतु युधिष्ठिरानं सहदेवाला शांत केलं. शिशुपाल तेवढ्याच मोठ्या आवाजात पुन्हा गरजला, क्षत्रिय राजांचं इथं असंच अवमान होणार असेल तर आम्ही का थांबावं? तुम्हा पांडवांनी मांडलेला हा अधर्म आम्हाला मान्य नाही. सभेत उपस्थित असलेले काही क्षत्रिय राजे शिशुपालाची री ओढून त्याच्या बाजूनं बोलू लागले. पितामह, असहाय्यपणे युधिष्ठिर म्हणाला. आता यज्ञ पार कसा पडणार म्हणून तो संचित झाला होता. त्या कुत्र्यांना असंच भुंकत राहू दे पुत्र युधिष्ठिर, तुझा यज्ञ व्यवस्थित पार पडेल, तू निश्चिंत राहा, पितामह म्हणाले. अरे थेरड्या भीष्मा, तुला अक्कल तरी कधी येणार आहे? एका आंधळ्यानं मार्गदर्शनासाठी दुसऱ्या आंधळ्याचा हात धरावा तसं या कुरूंचं झालं आहे. पण तुझ्या मूर्खपणाला आम्ही फसणार नाही. कृष्णाची थोरवी युधिष्ठिराला सांग, त्यालाच ती खरी वाटेल. लोक तुला सद्गुणांचा पुतळा समजतात, पण तुझं खरं स्वरूप मी सांगतो. सिंहाच्या दातात अडकलेल्या मांसाचे तुकडे खाऊन जगणाऱ्या भुलिंग पक्षासारखा तू एक क्षुद्र जीव आहेस. काशी राजाच्या रूपवती मुली जिंकून त्या दुसऱ्याला दान करणारा तुझ्यासारखा षंढ तूच. तुझं हे ब्रह्मचर्याचं सोंग म्हणजे षंढपणा लपवायचं कारस्थान आहे. जरासंधाला कपटानं ठार करणारा कृष्ण तुला थोर वाटतो आणि तुझ्यासारख्या मूर्खाला पांडव थोर समजतात. अरे त्या गवळ्याची थोरवी कोणाला सांगतोस? ते यादव कुठले आहेत आर्य? त्यांना कोणी मुली देत नाही म्हणून ते मुलींना पळवून नेतात. त्यानं स्वतः रुक्मिणी कशी मिळवली? अवंतीच्या राजाची मुलगी कशी नेली? जीभ आवर शिशुपाल! गदा घेऊन शिशुपालावर धावून जात भीम गरजला, परंतु भीष्माने मध्ये पडून त्याला आवरलं. युधिष्ठिराकडे पाहत भीम मागे सरकला. सोड, सोड त्याला भीष्मा. एवढीच त्याची माझ्या हातून मरायची इच्छा असेल तर मी ती आताच पूर्ण करतो. कृष्णा, तुलाही मी युद्धाचं आव्हान देतो. माझ्यासारख्या क्षत्रिय राजाच्या हातून मरण येणं हे तुझं भाग्यच ठरेल. सहदेवाच्या आणि भीमाच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना शांत करत कृष्ण म्हणाला, सभाजन हो, आते भाऊ म्हणून मी आजवर यांच्या अनेक अपराधांकडे दुर्लक्ष केलं आहे आणि वेळोवेळी त्यांना क्षमाही केली आहे. परंतु हा फार नीच आहे. त्याला त्याच्या अपराधाची शिक्षा मिळालीच पाहिजे. वेषांतर करून यानं अक्रूराच्या पत्नीवर बलात्कार केला. करुष राजाची वाग्दत्त वधू उज्जैनची राजकन्या भद्रा हिच्यावरही यानं बलात्कार केला. त्या अपराधाबद्दल त्याच वेळी याला ठार करायला पाहिजे होतं. परस्त्रीचा अभिलाष धरणाऱ्या या नीचानं माझी पत्नी रुक्मिणी हिच्याशी विवाह करायचा घाट घातला होता. आताच त्यानं तिच्याविषयी कोणते प्रलाप काढले ते आपण सर्वांनी ऐकले आहेत. त्याचा हा उद्धटपणा, अरे अरे थोडी तरी लाज धर. <laughs> आदरणीय लोकांच्या या सभेत आपली बायको दुसऱ्याची वाग्दत्त होत होती हे सांगताना थोडी तरी लाज धर. ठीक आहे, आता सांगतोच आहे सगळं तर सांग की मी मदत करू. रुक्मिणी ही माझी वाग्दत्त वधू होती. तिला पळवून नेऊन तू तिच्याशी लग्न केलंस खरं, पण त्याआधी मनाने का होईना मी तिचा उपभोग घेतलेलाच होता. तुझ्या अमंगळ जिभेला आवर घाल नीच शिशुपाल. हातात घेतलेलं चक्र गरगरा फिरवत कृष्ण ओरडला, तुझा अंत जवळ आला आहे, हेच खरं. सभाजन हो, क्षमा करा. पांडवांच्या या राजसूय यज्ञ प्रसंगी आपण सर्वांनी मला अग्रपूजेचा सन्मान प्रदान केला आहे, तेव्हा या यज्ञाला पहिली आहुती मीच देतो. सांभाळ शिशुपाल. शिशुपालानं खग्ग उपसलं. तोही युद्धासाठी सज्ज झाला, परंतु कृष्णाच्या हातून सुटलेल्या चक्रानं तत्पूर्वीच त्याच्या मस्तकाचा वेध घेतला होता. क्षणार्धात शिशुपालाचं मस्तक धडा वेगळं होऊन जमिनीवर गडगडत गेलं आणि पुढे.